हे बघा आपले Subscriber, हात मिळव.
Welcome. पूर्व आपल्या याच्या कपाळावरती कुंकू करून
काय करून ऑर्डर वगैरे द्या, फोटो शूट करा.
जनार्दन रावाने केली मंगळसूत्र सही.
गुड मॉर्निंग, कशात? I hope मस्त असाल. तर आज आहे वटपोर्णिमा आणि वटपौर्णिमेच्या सगळ्या महिलांना, बायकांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आपण आहे ना काल पूजेसाठी लागणारं साहित्य काहीच घेऊन आलो नाही, म्हणजे दरवर्षी आपली आधीच तयारी असतं, पण आपल्याला काय टाइम भेटला नाही, तर आपण आता चाललोय. म्हणजे आता वाजलेले आठ. मार्केटमध्ये आपल्याला काय काय फळं वगैरे भेटतात ना, पूजेसाठी लागणारं सामान भेटतं ना, तो बघायला भेटेल. आणि माझ्यासारख्या म्हणजे आता काल नाही घेतला आणि आज आल्यात ना मार्केटमध्ये, त्या बायका पण तुम्हाला दिसतील. तर चला जाऊया आणि मार्केटमध्ये बघूया, आपल्याला म्हणजे फळं पण घ्यायचे आहेत. अजून पूजेसाठी लागणारा सामान काय आपण घेतला नाही, ते काय घ्यायचं. भैया जाम भारी फळं देत आहे. इकडं बघा एकदम फ्रेश आहे, आम्ही इथूनच घेतो. पाच फळं अशी रेडी करणार आहेत, म्हणजे पाच फळं लागतात ना, तर पाच फळं घ्यायला आले ना सगळे.
ए बा ए बा कशी आहे ती?
हे बघ इथं आहे सगळी भाजी या लाईनीला, भरपूर मोठा मार्केट आहे. आणि इकडे पण फळं आहेत, पण आपण घेतली तिथून, कारण का आपण नेहमी ना त्याच भैयाजवळशी घेतो तिकडंच. आता इकडची लाईन पण पूर्ण फळांची आहे, पण आपण आज टाइम नाही आपल्याला, आपण काय जाणार नाही इकडे. बघा इकडे बघू शकता पूर्ण फळांचीच लाईन आहे, पण आपण नाही जात. आपण आपल्याला पूजेसाठी लागणारं साहित्य घ्यायचं आहे. इकडे बघा कडधान्य दिसतील, आई बसल्या. चला आई आम्हाला हा नारळ वगैरे घेऊ आईंच्या जवळ.
वीस रुपये दे.
आई दुसरं काहीच नाही ठेवलं तुम्ही?
काल संपवला लागला बाई.
नाही, फक्त नारळ आहेत आईंजवळ. आईंचं नारळ घेऊ आणि नंतर पुढे जाऊ, तिकडं त्या साईडला जायला लागेल बहुतेक आम्हाला. हा इकडं आहेत बघा, तिथं पण दिसतील. आपण जाऊ थांबा तिथं थोड्या वेळाला.
बोला.
बघा इथं सगळं कडधान्य तुम्हाला भेटतील रस्त्याच्या समोर.
बोला.
इकडे बघा लाईनीला सगळीकडं म्हणजे फलाच दिसतील. आणि आहेत बायका, मला वाटलं मीच असेल, पण आहेत बऱ्याच बायका आहेत आलेल्या माझ्यासारख्या टायमावर सामान घ्यायला. आपण आहे ना कंडाफणी नाही घेतली आणि अजून आहे पूजेचं सामान, तो नाही घेतला, तर तो घेऊ. फक्त फलाच घेतला. इकडं सगळं भाजीचंच आहे, तिकडे बघा त्या साईडला. पण आपण आता या साईडनं इकडून बाहेर निघतो, जास्त काय थांबत नाही, टाइम झालाय, आपल्याला पूजेला पण जायचं आहे. तर इथं बाहेरच बघा कंडाफणी आहेत, पण आपण तिकडं जाऊ त्या साईडला बघूया. हा इथं फणस आहे, फणस बघूया, पण सफेद आहे एकदम, काय माहिती. इकडं आहे दुकान, पण क्यू लावा लागेल इकडं. आता कुठे चाललीस? हा खायची पानं पण घ्यायची आहेत ना आम्हाला, मग आम्ही खायची पानं पण घेऊ. इकडे नारळ पण आहेत बघा, पण आम्ही घेतलाय बहुतेक सामान. आता इथून पानं घेऊ खायची. भाज्यांचा बंडल किती मोठा आहे बघा.
किती? हा आलो आलो आलो, थांबा. हे आई बोलवतात, आईंजवळ बघूया आपण. आई आम्ही तर नारळ बिरल घेतला, तुम्ही ना आता कंडा फणी द्या, तुमच्या अजून काय आहे तो द्या. चला हे बघा गाववाल्या.
आमच्या बाजून ही कंडापणी घ्या.
हा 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 खायची पानं नाही तुमच्या जवळ
नारळ पंधरा आहे.
आहेत ना? मग द्या.
हा, पंधरा रुपये द्या.
चला आपण तिकडून सामान सगळा घेतलाय, पण आपल्या आई आता दिसल्या तर थोडासा काय राहिला तो यांच्याकडूनच घेऊ. नाही
बोला.
आता किती वाजता जाईल घरी?
मी आता संध्याकाळी
हा संध्याकाळी ना, डायरेक्ट संध्याकाळी. बघा एवढा सामान आहे तो सगळा संपवायचा आहे.
डायरेक्ट रात्री अकरा वाजता आल, अकरा वाजता गेलो.
हा चला फुला वगैरे घेऊ इथून.
द्या खायची पानं द्या. नाही ग बाई, टीव्हीवर जातो ना.
हा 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 Like आणि सबस्क्राईब करा.
Like and subscribe. हो काय?
चला फोन केलंय? अरे सबस्क्रायबर आहेत आपलं,
मोबाईल बघत असतो आम्ही तुम्हाला.
काय बोलता? Thank you.
हो, welcome.
हे बघा आपले Subscriber, हात मिलो.
पूर्व आपल्या याच्या.
हा बघा आजची व्हिडिओ पण बघा. हा चला आम्ही आलोय आता वडाजवळ आणि वड बघू शकता किती मोठा आहे.
हो बघतो ना.
ह्या पारंब्या आहेत इकडे बघा किती खाली पारंब्या आहेत आणि यांची सगळ्यांची पूजा चालू आहे. आता यांचं म्हणजे फेर वगैरे झालं की त्याच्यानंतर आपण म्हणजे आपण आता आलोय. हा घेतो ना. हा घ्या तुम्ही फेरे, नंतर आम्ही घेतो. आमचा पण ग्रुप आहे एक, तो आम्ही नंतर करणार आहोत म्हणजे पूजा वगैरे. यांचा म्हणजे फेरा वगैरे झाला की त्याच्यानंतर आम्हाला नंतर जागा भेटणार आहे ना, सगळ्यांना दाखवू आपण आणि प्रत्येकाला प्रश्न पण विचारू, बघू कोण उत्तर देत आहे. <laughs> वड बघू शकता किती मोठा आहे. आम्ही ना शिवमंदिर आहे, शिवमंदिराच्या बाजूलाच, म्हणजे नंतर दाखवते मी तुम्हाला. इकडे बघा आपण त्या साईडला जाऊ जरा, तिकडं पण बघू. Tata bye bye <laughs> bye bye. तर आपण पण पूजा करून घेऊ. इकडं बघा या साईडला फोटोशूट चालू आहे मस्त आणि छोटी छोटी पोरं आलेली आहेत. ए तुम्ही कशाला आलात सांगा मला, सांगा कशाला आलात तुम्ही?
सांग ना, आई बरोबर आले.
मम्मी सोबत. हम्म मम्मी सोबत आले. मम्मी त्यांची, तुम्ही आजी
मी हो नाही, माझी मुलगी आली आहे, नवीन लग्न झालं ना, मग ते पहिला हा पहिला आईकडून द्यावं लागतं ते.
असं आहे का? त्यांचाच फोटोशूट चालू आहे का आता? हे बघा इकडे बघा पहिलाच म्हणजे वर्ष आहे वटपौर्णिमेचा, तर फोटोशूट वगैरे चाललेत आणि त्यांची मम्मी इकडे बसलेली आहे आणि छोटी छोटी पोरं आहेत त्यांच्या सोबतच आली फॅमिली आली. तर चला आपण पण पूजा वगैरे करून घेऊ. आणि हा आमचा तल्ला आहे बघा, पाणी किती म्हणजे आता पाऊस पडलाय तर पाणी भरपूर झालाय. आणि तिकडे शिवमंदिर आहे, नंतर आपण जाऊ. आणि तो गार्डन आहे तिकडं. आता काय सध्या काय दाखवायला भेटेल ते सांगता येत नाही, कारण की आपल्याला करायची आहे पूजा, वेळ कमी आहे. मग आपण पूजा वगैरे करू आणि त्याच्यानंतर सगळं काय बघू. चला हे छोट्या छोट्या पोरी पण आलेल्या आहेत. ए थांबा दोन मिनिटं. चला ह्या कशासाठी आल्यात बघूया, सजून डजून.
मला सांगा, छोट्या छोट्या आहेत तुम्ही, साडी वगैरे मस्त नटून नटून इथं का आल्यात सांगा? सहज म्हणजे एक कार्यक्रम म्हणून आल्यात ना. मस्त नऊवारी वगैरे गेटअप चांगला केलाय बघा. ही छोटी पण आली. तुझं नाव काय? नित्या. नित्या आली बघा, म्हणजे मस्त साडी वगैरे लावून मम्मी सोबत आली मला असं वाटतं. हा, मम्मी सोबत मस्त अशा तयारी वगैरे करून आल्यात. सगळ्या त्यांच्याच नाही, या अशा आजूबाजूच्या असतील ना. ती तुमची ना? आणि या मैत्रिणी आहेत, तिच्या मैत्रिणी तिच्या सोबत आलेल्या आहेत.
मैत्रिणी तिच्या.
चला बाय. इकडच्या साईडला म्हणजे छोटी छोटी पोरं पण आलेत बघायला आणि काहीतरी प्रसाद वगैरे भेटेल त्यांना, त्याच्या याच्यानंच आलेले आहेत ती. इकडे बघा, चला इकडे यांची पूजा चालू आहे आणि आपण पण आता पूजेला सुरुवात करणार आहोत. <laughs> अरे मला सोडली आई, चला व्हिडिओ शूट नंतर करू. दुसऱ्या कुठे आहेत? आपली पूजा झाली, आता आपण थोडीशी व्हिडिओ शूट करू, दाखवू जरा नवीन नवीन कोण आले ते ना.
नारळ परत
त्या तिकडे गेल्या त्या साईडला. या काय इथं आहेत.
झाली.
झाली तुमची पूजा? नाही ना झाली? फास्ट काम आहे.
फक्त फेऱ्या मारायच्या आहेत.
हा, मग एक आता नाव घेऊन दाखवा. चला येत आहे एक नाव घ्याल? हा मग घ्या ना, घ्या. चला थांबतोय आपण जरा, बघू विचार करत असतील ना. येतंय की विचार कराल? झालाय झालाय, आलाय नाव.
झालं स्टार्ट.
हा स्टार्ट.
केळा देते सोलून, चिकू देते चिरून, गणेशरावांचं नाव घेते
हा काय करून?
कपाळावरती कुंकू करून.
हा हा मस्त नाव आहे. टाळ्या वाजवायला पण कोण नाही इथं. ए आवाज नाही आला, परत बोला चला.
ब्लॉग मध्ये आहे का ना?
हा चालेल, बरोबर. पूर्ण ब्लॉग बघाल ना मग तुम्ही? हा हो का ना, ऐकायचं असेल ना तर ब्लॉग पूर्ण बघा लास्ट एंड पर्यंत. नवरी दाखवते तुम्हाला मी आमची. इकडं कुठेतरी आता बघितलेलं नवरीला. हा नवी नवरी कुठे गेली? हा तिकडं त्या साईडला. एक मिनिट दाखवते मी. हा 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 चला मी या साईडला तुम्हाला ना नवीन नवऱ्या सगळ्या दाखवणार आहे. इकडे आमच्या ताई आहेत. ताई नाव घ्याल का नंतर? नंतर. इकडं पण आहेत, या पण नवीन नवऱ्या आहेत.
हा ए इकडे इकडे दोन कर.
पूजन ए पूजा झाली का?
नाही सांगा ना मला.
लाजल्या त्या. बघ कशा वाटतात नवऱ्या, भारी ना, मस्त लुक केलाय बघा नऊवारी. आणि पूजा काय झाली नाही यांची. आता यांना नाव घ्यायला सांगायचा की नाही सांगायचा? <laughs> गेल्या पलून गेल्या नवऱ्या. चला नको, चला नको, आपण जुन्या आहेत ना त्यांनाच नाव घ्यायला लावू. नवीन जरा लाजतील लाजतील ना, पण नवीन यांचंच नाव ऐकायचं होतं आम्हाला. इकडे यांचं चाललंय, इकडे बघा आता ओट्या वगैरे भरून घेतील ना. हे बघा, हे आमच्या कल्पना ताई आहेत, निकिता ताई सबस्क्रायबर आहेत आपलं.
तर आमची मस्त पूजा झाली. आता आता एक एक नाव घेऊ या, मी नाही हा, यांना सगळ्यांना सांगून. आपली आता मस्त पूजा वगैरे झाली आणि तरी अजून बायका येतात. मला असं वाटलं की म्हणजे आता आपल्याला उशीर झालाय म्हणजे आपल्याला कोण दिसणार नाही, पण बरीच गर्दी आहे, अजून येतील आणि गर्दी काय संपणार नाही, दिवसभर चालू राहील कार्यक्रम. आणि इथं फोटोग्राफर आहेत, मस्त फोटो शूट केलेला आहे. आम्हाला जर तुम्हाला ऑर्डर वगैरे द्यायची असेल तर कशी देऊ आम्ही?
आमचा चॅनल आहे ना इंस्टाग्रामवर,
चॅनेलचं नाव वगैरे सांगा.
Moment recorder.
हा, तर नक्की त्यांच्या चॅनेलवर जा आणि बघा आणि मस्त ऑर्डर वगैरे द्या, फोटो शूट करा, आनंद घ्या.
आणि आणि यांच्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, यांनी आमचा प्रमोशन केलेलं आहे म्हणून यांच्या चॅनलला सुद्धा.
हा, thank you thank you. <laughs> Rupali Mhaskar vlog.
तुमचं नाव काय चॅनलचं?
चला बाय. ए कोण नाव घेणार आहे का? नाव घेणार कोण इंटरेस्ट असेल ना कोणाला तर इथे या, मला पण ऐकायचं आहे. आई घेणार होत्या, आई थांब एक मिनिट, ते आई घेणार होत्या. कुठे गेले आई? मग अशी मला थांबायला सांगितलेलं, कुठे गेल्या?
या साईडला खुल्ला भेटेल.
तुमचा पूजन वगैरे झाला नाही अजून, आता चालल्या ना?
नाही.
<laughs> गर्दी आहे, गर्दी आहे.
मग काय
त्याच्या आधी आता मी चालली, मला एक नाव घेऊन दाखवा तुम्ही फक्त.
बाबा आता नाव घेऊन दाखव.
चला, कोणीच नाही घेतला नाव? नको, वटपोर्णिमा आहे, नाव पाहिजे ना. हा मग एक घ्या, एक घ्या.
हो पाहिजे पाहिजे.
तुम्हाला येते? रेडी असेल तर पटकन घ्या आणि नंतर मग यांच्या जवळ येऊ आपण. तुम्ही विचार करा तोपर्यंत. चला.
हे नको मोबाईल कुठे नाव
ऐ नको नको, राहू दे, घ्या हो, मला पण. हा घेतला बघा.
काचेच्या ग्लासात होता पांढरा शुभ्र दही, जनार्दन रावांनी केली मंगळसूत्र सही.
हा सही.
हा सही.
आता टाळे वाजवा. फक्त आई एक एकच आई नाव घेतलेलं आहे, बाकी कोण नाव घेत नाही.
नाही
लास्टान सगळी आपण जाऊ घरी. पूजा वगैरे झाली आपली, यांची होईल ना.
चल तिकडे साईडला जाऊ थांबू.
आमची पूजा वगैरे मस्त झाली आणि जास्त काय व्हिडिओ शूट करायला भेटली ना, काय माहितीये माझ्या हातान होता यो ताट. इकडं पण पूजा चालू आहे बघा, इकडे बघा.
बाबा हा झाली आता होते चालू आहे पूजन आले अजून.
झाली पूजा? हो ते गेल्या वर्षी कसं आहे नाव घेतलेला, ज्यांनी कोणी व्हिडिओ बघितले असेल ना त्यांनी जाऊन बघा गेल्या वर्षांची व्हिडिओ ना.
आता घ्या नाव.
झाली, तिकडून आलो, तिकडं बोलवलेली ना. हा नाही, आपले शंकराच्या मंदिराजवळ लांब गेलेलो आम्ही या वर्षी. चला इकडे फोटोशूट चाललाय बघा. चला जायचा,
चला बाय बाय हल्दी कुंकू.
थांबा, जाता जाता हल्दी कुंकू करते जरा. तर चला आजची व्हिडिओ कशी वाटली नक्कीच आवडली असेल. व्हिडिओ काही जास्त शूट करायला भेटली नाही, यो ताट होता आणि मोबाईल म्हणजे बांधून ठेवलेला असा, काय व्हिडिओ शूट करायला भेटली नाही. पण जी काय केली ना ती तुम्हाला आवडली असेल ना तर लाईक शेअर सबस्क्राईब करा व्हिडिओला. आणि चला मग आता साडेबारा वाजले, चला.
आता चाललो आम्ही फिरायला.